सोलापूर शहरातील सातरस्ता परिसरात असणाऱ्या नानानानी पार्कमध्ये लवकरच कायापालट होईल असे चित्र दिसून येत आहे. चिमुकल्या बच्चे कंपनीला खेळण्यासाठी खेळण्याचे साहित्य, युवकांना ओपन जिम तसेच ज्येष्ठ नागरिकांना मॉर्निंग वॉकसाठी वॉकिंग ट्रॅक करण्याचे काम सुरू आहे. यातील काही प्रमाणात सुशोभीकरणाचे काम पूर्णत्वास जात असल्याचे दिसत आहे. दरम्यान यात पार्कमध्ये लॉन अंथरण्याचे काम प्रगतीपथावर आहे, तर विविध प्रकारची मोठी झाडे लावण्यात आल्याने हिरवाई वाढणार आहे. चिमुकल्या बच्चे कंपनीला झोका, सीसॉ आदींसह विविध साहित्य असणार आहे, तर युवकांना ओपन जिम उभारण्यात येणार आहे. यातून तरुणांना व्यायामाचे धडे घेता येणार आहेत. तसेच संरक्षणाच्या दृष्टीने लॉनच्या बाजूला कठडे करण्यात येणार आहेत. सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत सुमारे तेहतीस लाख रुपये इतका मक्ता मक्तेदाराला देण्यात आला आहे. तसेच या कामाचा कालावधी हा तीन महिन्यांचा असून विहित वेळेत काम पूर्ण होईल अशी माहिती मक्तेदार कानडे यांनी दिली.
माझी वसुंधरा अभियानांतर्गत इथं नानानानी पार्क येथे डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. का मग त्याची रक्कम तेहतीस लाख रुपये आहे. त्याच्यामधून झाडे लावणे, लॉन्स लावणे, जिम साहित्य बसवणे आणि बाकी जे काय काय मेंटेनन्स झालं आहे, जे खराब झालं आहे त्याचं मेंटेनन्स करणे, या पद्धतीची कामे इथं आहेत. सध्या झाडे लावून लॉन्सचं काम पूर्ण होत आलेलं आहे. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये सर्व काम पूर्ण होईल.
किती दिवसाचा कालावधी आहे यासाठी?
टोटल कामाला दोन महिन्याचा काल तीन महिन्याचा कालावधी आहे.
आणि किती
पुढच्या दहा ते पंधरा दिवसात काम सर्व पूर्ण होईल जागेवर.
किती कर्मचारी कामाला लावलेत आपण?
आत्ता सध्या दहा ते बारा कर्मचारी सध्या काम करत आहेत.
अ, आपण जे मा- माल आणलाय, साहित्य आणलंय, ते कुठून आणलेलं आहे काय?
ते पुणे आणि बाहेरून मागवलेलं आहे.